मम्मी, काय करते ग?
उपासाचे लाडू शेंगदाण्याचे. हे आता शेंगदाणे सोलून घेतल्यात, भाजून घेतले आहेत, सोलून घेतले आहेत आणि साखर घेतली आणि ही एलाची शेंगदाणा लाडू करायला. आता यांना बारीक करते मिक्सरमध्ये. साखर घेतली, शेंगदाणे आपले बारीक झालेत, साखर घेतली, साखर बारीक करायची. बस का, अजून लागेल. ती साखर बारीक साखर आपली बारीक केली आहे, शेंगदाणे बारीक केले आहेत. याच्यात आता थोडेसे बदाम घेतलेत, बदाम टाकायचे, मनुका टाकले आणि हे थोडीशी एलची पूड टाकायची. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. वाटी शकता. जरा मोठे मोठे घेतले, छोटे नाही घेतले. तुम्हाला छोटे करायचे असले तर छोटे करा. उपासाचे लाडू आहेत शेंगदाण्याचे, उपासाला तुम्ही खाऊ शकता. उपासाचे लाडू हे झाले आपले उपासाचे लाडू.